नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, येणाऱ्या कालखंडामध्ये जी अंगणवाडी मुख्य सेविकेची भरती प्रक्रिया राबवली जात आहे त्यामध्ये अंतर्गत भरती प्रक्रिया असो किंवा सरळ सेवा भरती प्रक्रिया असो, बऱ्याच विद्यार्थी माता भगिनींचे जे काही मेसेजेस आले होते की सर या अभ्यासक्रमासाठी तुम्ही बुकलिस्ट सांगा आणि त्याचा अभ्यासक्रमानुसार योग्य ती बुकलिस्ट सांगा, अशा प्रकारचे मेसेजेस आलेले होते. बऱ्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या कमेंट आलेल्या होत्या. त्याच अनुषंगानं आजच्या या सेशनच्या माध्यमातून अभ्यासक्रमाला अनुसरून अशा स्वरूपामध्ये बुक्स कोणते वापरायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर बघा, ते या ठिकाणी पाहत असताना त्याचा अगोदर अभ्यासक्रम आपल्याला साधारणतः पाहणं गरजेचं आहे. कोणते कोणते विषय याच्यामध्ये इन्क्लूड आहेत आणि त्या विषयाला अनुसरूनच मग आपण काय करणार आहोत तर हे व्यवस्थित पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे बुक लिस्ट कोणती आवश्यक आहे ते. ठीक आहे, चला मग सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला विषय कोणते कोणते अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहेत ते साधारणतः सगळ्यात अगोदर लक्षात ठेवायचं आपल्याला माहिती आहे, तो म्हणजे मराठी हा विषय आहे. ठीक आहे, मराठी हा विषय आहे. त्याच्यानंतर दुसरा जर बघितला म्हणजे तो सरळ सेवा असो, त्याचबरोबर तुमची या ठिकाणी अंतर्गत भरती प्रक्रिया असो, पुस्तकांची यादी जी आहे ती या ठिकाणी काय असणार आहे, समानच असणार आहे, ते तुम्हाला पुढे सांगतोच मी. त्याच्यानंतर जर बघितलं तर इंग्रजी हा सुद्धा विषय याच्यामध्ये समाविष्ट आहे. त्याच्यानंतर तिसरा जो विषय आहे तो म्हणजे कोणता आहे तर जीकेचा विषय या ठिकाणी तुम्हाला आढळून येतो आहे, पाहायला मिळतो आहे. त्याच्यानंतर चौथा जो विषय आहे तो म्हणजे लक्षात ठेवायचं मॅथ्स अँड रिझनिंग आहे. ठीक आहे, आणि याच्यानंतर आपल्याला इथं पाहायला मिळतो पाचवा आणि अत्यंत महत्वाचा असणारा विषय, तो जर बघितला तर तो इथं पाहायला मिळतो तो म्हणजे कोणता, ICDS. ICDS महिला संबंधीच्या योजना, ठीक आहे, व कायदे. ठीक आहे, आणि याच्यानंतर येणारा जो काही पुढचा टॉपिक आहे सहावा, तो येतो असतो लक्षात ठेवायचं पोषण अभियान. पोषण अभियान. आता एवढा सिलेबस हा अंतर्गतचा आहे, पण याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही जेव्हा आपण सातवा घटक ऍड करतो तो म्हणजे कोणता तर संगणक ज्ञान. संगणक ज्ञान हा विषय जेव्हा आपण याच्यामध्ये ऍड करतो तेव्हा हा सिलेबस जो आहे तो साधारणतः कशाचा होऊन जातो, सरळ सेवा. ठीक आहे, सरळ सेवाचा हे सगळे विषय. आणि ते जर आपण या ठिकाणी आता पुढे लिहिलं मी इथून बघा इथपर्यंतचे जे विषय जर घेतले तर हा झाला अंतर्गत.
ठीक आहे, अभ्यासक्रम बदलत नाही हे तुम्हाला काय करावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. प्रश्नांना विचारण्याची जी काही पातळी आहे, प्रश्न विचारण्याची जी पातळी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल होऊ शकतो, पण सरळ सेवा आणि अंतर्गत याच्यामध्ये फक्त आणि फक्त या संगणक ज्ञान या विषयाचा फक्त या ठिकाणी काय आहे, फरक आहे. संगणक ज्ञान हा विषय अंतर्गत परीक्षेमध्ये नाही, पण तो या ठिकाणी सरळ सेवेला असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे, बरोबर. मग आता याच्यासाठी वापरायचं संदर्भ साहित्य कोणतं आहे? ठीक आहे, तर साधारणतः लक्षात ठेवा, मराठी या विषयासाठी आपल्याला साधं सोपं आणि सरळ स्वरूपाचे मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी काय वापरायचं आहे, तर बाळासाहेब शिंदे सर, बाळासाहेब शिंदे सरांचं काय आहे तर पुस्तक आहे. लक्षात ठेवा, TCS IBPS pattern नुसार त्यांचं पुस्तक आहे, तेच आपल्याला वापरायचंय. इंग्रजी या विषयासाठी सुद्धा आपल्याला बाळासाहेब शिंदे सरांचंच TCS IBPS pattern नुसारचं पुस्तक वापरतं. त्यांचे 2-3 पुस्तक आहेत, काही क्वेश्चन पेपर प्रॅक्टिस संच आहे, त्याच्यापैकी आपल्याला त्यांचं व्याकरणाचे जे काही बुक्स आहेत त्याच्यामध्ये त्यांनी शब्दसंग्रह सुद्धा दिलेला आहे दोन्ही विषयाचा, मराठी असो किंवा इंग्रजी, बाळासाहेब शिंदे सर हे वापरायचं आहे TCS IBPS pattern नुसारचं. त्याच्यानंतर जीके, आता जीके आपण जेव्हा बघतोय तर जीके मध्ये समाविष्ट असणारे विषय कोणते कोणते असतात, तर इतिहास असतो, ठीक आहे, इतिहास. नंतर जर बघितलं तर आपल्याला इथं पाहायला मिळतो तो म्हणजे कोणता, तर भूगोल, ठीक आहे, भूगोल. नंतर जर बघितलं तर याच्यामध्ये आणखीन एक तुम्हाला पाहायला मिळणार आहे तो कोणता, तर लक्षात ठेवायचं राज्यघटना, ठीक आहे. राज्यघटनेच्या नंतर इथं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे तो म्हणजे कोणता, तर लक्षात ठेवायचं की सायन्स आहे, ठीक आहे, सायन्स, अर्थशास्त्र, अर्थव्यवस्था हे या ठिकाणी विषय तुमच्या जीके मध्ये समाविष्ट असतात. साधारणतः सर्वाधिक प्रश्न जे येतात ते या तीनच विषयावरती येत असतात, ठीक आहे. आणि याच्यामध्ये चालू घडामोडी एक विषय येतो, तो चालू घडामोडी तुम्हाला स्वतंत्ररित्या तयारी करावी लागते, ती तुम्हाला डेली टू डेली बेसवरती. ती चालू घडामोडीची तयारी कशी करायची यावरती स्वतंत्ररित्या काय करेल मी तुम्हाला सांगून देईल, त्याच्यासाठी काय काय करायचं, कसं करायचं ते सांगेल तुम्हाला, ठीक आहे. हे प्रामुख्याने काय आहे महत्वाचे याच्यामध्ये असणारे विषय आहेत. मग जसं तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं सांगितलं तर या ठिकाणी या सर्व घटकांवरती एक सर्वसमावेशक असणारं बुक म्हणजे कोणता आहे, तर तात्यांचा ठोकळा, ठीक आहे. पण तात्यांचा ठोकळा वाचत असताना याच्यामध्ये थोडंसं जास्त आहे, मग काय करायचं याच्यापेक्षा याच्यामधले काही कन्सेप्ट आपल्याला समजत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पेपर सेटर असतात ते संदर्भ कोणते वापरतात, तर लक्षात ठेवायचं स्टेट बोर्डचे. इतिहासासाठी स्टेट बोर्ड कोणते कोणते, 6वी, 7वी, 8वी, लक्षात ठेवा, 6वी, 7वी आणि 8वीचे स्टेट बोर्ड इतिहासासाठी वापरा, प्रश्न बाहेर जात नाही शक्यतो. हे जर वापरायचं म्हटलं तर ते मोठं आहे थोडंसं, ठीक आहे. नंतर भूगोल जर बघितला तर भूगोलाला फक्त आता भूगोलामध्ये भारत आणि महाराष्ट्राच्या भूगोलावरतीच प्रश्न विचारले जात असतात, ठीक आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचंय तर भूगोल जॉग्राफी बाय Abuj patil म्हणजे माझं स्वतःचं पुस्तक आहे ते इथं स्वतंत्ररित्या काय करू शकता तुम्ही वापरायचं आहे, वापरायचं म्हणेल मी, ठीक आहे. अत्यंत महत्वाचं आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी बरोबर. भूगोलसाठी काय करायचंय, geography by Abuj Patil mind map book आहे, ठीक आहे. कारण जर बघितलं तर या ठिकाणी 101 पेजेसचं पुस्तक आहे, खूप मोठं नाहीये. तुम्हाला का सांगतोय तर तेवढं ते गरजेचं आहे, जेवढं गरजेचं आहे तेवढंच त्याच्यामध्ये घेतलं गेलेलं आहे. अगदी डायग्राम स्वरूपामध्ये आणि मॅपच्या स्वरूपामध्ये त्या पुस्तकाची काय केलेली आहे आपण मांडणी व्यवस्थित पद्धतीने केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. सायन्ससाठी जर बघितलं तर आपल्या काय करायचं, सायन्स आणि अर्थव्यवस्थेसाठी आपल्या गणेश सरांच्या नोट्स आहेत तेवढ्या सफिशियंट आहेत, ठीक आहे. पॉलिटीसाठी सुद्धा आपल्या या ठिकाणी जर बघितलं तर ठोकळ्यामधून करायचं, कारण ठोकळ्यामध्ये स्पेसिफिक दिलेले तेवढंच केलेलं आहे, किंवा याच्यासाठी उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या आपल्या नोट्स आहेत तेवढ्या केल्या तरी सफिशियंट ठरणार आहेत. जर तुम्ही बॅच जॉईन करत असाल तर मग याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करण्याची गरज पडणार नाहीये. नोट्स आपल्या आहेत त्या नोट्स सगळ्या या ठिकाणी वापरू शकता. त्याच्यानंतर ICDS आणि योजना व कायदे, ICDS योजना आणि कायद्यासाठी जर बघितलं तर फक्त याच्यासाठी मार्केटमध्ये असं स्पेसिफिक पुस्तक उपलब्ध नाही. आता तुम्ही म्हणाल सर हे आहे ते आहे ते आहे, तर त्याच्यासाठी एक गोष्ट सांगतो, दर्जेदार जे परीक्षाभिमुख पद्धती आहे, अगदी एवढे एवढे पुस्तक एवढ्यासाठी वापरून उपयोग होणार नाहीये. याच्यासाठी फक्त आणि फक्त उत्कर्ष इन्स्टिट्यूट, उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं काय करायचंय इथं पुस्तक वापरायचं आहे, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, एवढी या ठिकाणी निश्चितपणे काय करतो तुम्हाला गॅरंटी देतो, ठीक आहे. पोषण अभियानच्या सुद्धा आपल्या नोट्स आहेत. आणि संगणकसाठी जर बघितलं तर तुम्हाला एक स्टेट बोर्डचं पुस्तक मिळतं माहिती तंत्रज्ञानचं, तर तेवढं वापरलं तरी त्याच्या बाहेर तुमचा प्रश्न जाणार नाहीये. ते जे पाहिजे असेल तर ते या ठिकाणी अवेलेबल होऊन जातं. आणि हे सगळे जे सांगितलेले संदर्भ साहित्य आहेत ते तुम्हाला मागवायचे असतील तर लक्षात ठेवा, एक नंबर देतो त्यावरून मागवा, 9922492415, ठीक आहे. इथून काय करायचे, ही पुस्तकं मागवायची आहेत. I book centre, या I book centre वरून काय करा तर हे पुस्तकं मागवा, इथं कॉल करा, तुम्हाला महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये पुस्तकं पाहिजे असतील तरीही ते उपलब्ध करून देत असतात. त्यासाठी या ठिकाणी काय करायचंय ते घ्यायचंय, ठीक आहे. मग इथं लक्षात ठेवा, आणि ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांनी बॅच जॉईन करून घेऊ शकता. अजून अभ्यासक्रम पुढे जास्त झालेला नाही, ज्यांना अजून वाटतं की या ठिकाणी तयारी करण्यासाठी बॅचची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. अभ्यासक्रम खूप जास्त प्रमाणामध्ये पुढे गेलेला नाहीये, सुट्ट्यांचा वगैरे काळ होता आणि त्यामुळं म्हणून जर तयारीला वेग द्यायचा असेल, वेळ द्यायचा असेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घेऊ शकता. संदर्भ साहित्य हे उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं जर वापरलं तर निश्चितपणे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बाहेर प्रश्न जाणार नाही, एवढी या ठिकाणी शाश्वती देतो. आणि आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी काय करतो, सेवेला विराम देतो. नवीन असाल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सर्व फ्रेंड्सच्या ग्रुपवरती काय करायचं ह्या लिंक शेअर करायची आहे. Thank you so much, all the best all of you.